श्री स्वामी समर्थ. ही आहे एका साध्या भक्ताची हृदयस्पर्शी कथा. जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी समर्थ आहेत. गरिबी, संकट, उपासमार आणि निराशेच्या काळातही ज्यांनी स्वामींवरचा विश्वास सोडला नाही, त्याच्या आयुष्यात स्वामी समर्थांनी चमत्कार घडवला. ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर मनाला धीर देण्यासाठी आहे. जर आज तुम्हीही अडचणीत असाल, मन थकलं असेल आणि मार्ग सापडत नसेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एका लहानशा गावात रामू नावाचा गरीब भक्त राहत होता. घर मातीचं, दाराला कुलूप नव्हतं, कारण चोरी होईल असं काहीच नव्हतं. आई वडील लहानपणीच गेले होते. शिक्षण अर्धवट, काम मजुरीचं. पण रामूकडे एकच श्रीमंती होती, स्वामी समर्थांवरील अढळ श्रद्धा. दररोज पहाटे उठून तो गावाच्या कडेला असलेल्या स्वामी समर्थांच्या छोट्याशा मंदिरात जात असे. दिवा लावताना तो एकच वाक्य म्हणायचा, स्वामी, आजही तुमच्यावरच जगायचं आहे. त्याला कधी काम मिळायचं, कधी मिळायचं नाही. अनेकदा दिवसभर उपाशी राहून तो संध्याकाळी मंदिरात बसून म्हणायचा, स्वामी, आज पोट नाही भरलं, पण मन मात्र भरलं. लोक हसायचे, देवाच्या नावावर आयुष्य चालत नाही रे. पण रामू शांत हसायचा. एक दिवस गावात मोठं संकट आलं. पाऊस थांबला, विहिरी आटल्या, शेतं करपली, लोक गाव सोडून जायला लागले. रामूही अडचणीत आला. काम बंद झालं. घरात धान्याचा कणही उरला नव्हता. त्या रात्री तो मंदिरात बसून रडला. पहिल्यांदाच डोळ्यात अश्रू होते आणि ओठांवर एकच प्रश्न, स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, मग आज मला एवढं एकटं का वाटतं? तेवढ्यात मंदिरात मंद वारा वाहू लागला. दिव्याची ज्योत हलकीच हलू लागली आणि एक गंभीर आवाज ऐकू आला, बाळा, तू मला कधी सोडलंस का? मग मी तुला कसं सोडेन? रामू घाबरून डोळे उघडतो. समोर एक फाटके कपडे घातलेला साधू उभा. चेहऱ्यावर त्याच्या अपार तेज, डोळ्यात अपार करुणा. साधू म्हणाला, उद्या सकाळी मंदिराच्या मागच्या वडाखाली जा. इतकं बोलून तो अदृश्य झाला. दुसऱ्या दिवशी रामू तिथे गेला. वडाच्या मुळाशी जमीन थोडी ओलसर होती. खोदताच पाण्याचा झरा फुटला. हळूहळू संपूर्ण गावाला पाणी मिळालं. शेतं पुन्हा हिरवीगार झाली. गाव वाचलं. सगळे लोक रामूकडे पाहू लागले. रामू मात्र शांतपणे मंदिरात आला. समोरच्या मूर्तीसमोर नतमस्तक झाला आणि म्हणाला, स्वामी, मी चमत्कार मागितला नव्हता, फक्त तुमचा हात डोक्यावर हवा होता. तेव्हाच मूर्तीच्या ओठावर हलकसं हास्य उमटलं आणि मंदिरात आवाज घुमला, जो संकटातही माझा विसर पडू देत नाही, त्याचं संकट मी कसा विसरू जाईन? कथेचा बोध. ज्याच्या आयुष्यात स्वामी समर्थ आहेत त्याचं आयुष्य उशिराने बदलेल, पण नक्की बदलेल. कारण स्वामी समर्थ कधी भक्ताला सोडत नाहीत, फक्त श्रद्धेची परीक्षा घेतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमची जर खरंच स्वामींवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.